बरेच जणांना थंडीमध्ये बाजरीची भाकरी आवडते, तरी अशा प्रकारे सोप्या पद्धतीने बाजरीची भाकरी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. परातीमध्ये पहिला बाजरीचं पीठ चाळून घ्यायचं. त्यात थोडंसं मीठ टाकायचं. मिठामुळं बाजरीची भाकरी चवीला खूप छान लागते. कोरड्या पिठात मीठ मिक्स करून घ्यायचं. मीठ मिक्स केल्यानंतर पिठाला मध्ये खोलगट भाग करून घ्यायचा आणि त्यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी उकळलेले पाणी घालायचं. चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आमच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. थोडं थंड झाल्यानंतर हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर थोडं थोडं थंड पाणी घालून पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, थोडं थोडंच घालून पीठ घट्ट मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपले पीठ मळून झाले आहे. आता यातील एक छोटा गोळा घेऊन तोही दोन मिनिटं चांगला मळून घ्यायचा. पीठ चांगलं मळल्यामुळं भाकरी साईडला चिरतही नाही आणि चवीला सुद्धा छान लागते. आता परातीमध्ये थोडे तीळ टाकून घ्यायचं आणि पिठाच्या गोळ्याला अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी तीळ लावून घ्यायचं. आता परातीमध्ये कोरडे पीठ टाकून पिठाचा गोळा ठेवून थापून घ्यायचा. सुरुवातीला एका हाताने थापायचा.
आणि भाकरी थोडी मोठी झाली की दोन्ही हाताने अशी पातळसर भाकरी थापून घ्यायची. भाकरी थापत असताना गॅसवर तवा ठेवून गॅस चालू करायचा. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. थापलेली भाकरी उचलून तव्यावर टाकून घ्यायची आणि वरील बाजूस पाणी लावून घ्यायचं. भाकरीचा पाणी लावलेला भाग थोडासा कोरडा झाल्यानंतर भाकरी लगेचच पलटी करून घ्यायची. आता भाकरी उलथन्याने उचलून भाकरी भाजली की नाही ते चेक करायचं. ज्या बाजूला भाकरी भाजली नाही त्या बाजूला भाकरी फिरवून भाजून घ्यायची. आता आपली भाकरी सर्व बाजूंनी भाजून झाली आहे. भाकरी पलटी टाकून घ्यायची. भाकरीला पाणी लावलेली बाजू आपण जास्त वेळ भाजल्यामुळे दुसऱ्या बाजूने भाकरी जास्त वेळ भाजायची गरज पडत नाही. भाकरीची दुसरी बाजू लवकर भाजते. तुम्ही पाहू शकता भाकरी कशी टम्म फुगून वर आलेली आहे. आता आपली भाकरी भाजून झालेली आहे. आता तव्यावरून भाकरी काढून घ्यायची. तयार झाली आहे मस्त बाजरीची भाकरी. अशा प्रकारे बाजरीची भाकरी बनवून तुम्ही पण बाजरीची भाकरी खाण्याचा आनंद घ्या. तुम्हाला माझी बाजरीच्या भाकरीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.